खुले नाट्यगृह येथे महायुती मेळाव्यात सहभागी व्हा, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांचे आवाहन. 15 पक्षनेत्यांच्या उपस्थितीत अकोल्यातील खुले नाट्यगृह येथे महायुती मेळावा आयोजित करण्यात आला असून नागरिकांनी या मेळाव्यात सहभागी होण्याचे आवाहन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांनी आज दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले.
बोला.
जय महाराष्ट्र. मी अश्विन उद्धवराव नवले, शिवसेना जिल्हा प्रमुख, akola. आज अकोल्यातील सर्व नागरिकांना, मातुबंधी बहिणींना, सर्वांना, ज्येष्ठांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की उद्या दिनांक 14/1/2024 रोजी खुले नाट्यगृह येथे महायुतीचा महामेळावा आयोजित केलेला आहे. यावेळी या देशातील 14-15 पक्षाचे सर्व त्यातील akola जिल्ह्यातील नेते हे उपस्थित राहणार आहेत. केंद्रामध्ये माननीय मोदीजी यांच्या विचारधारेवर ज्या देशात बांधणी होत आहे, विकासाची जी धुरा देशभर वाहत आहे आणि महाराष्ट्रामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात फडणवीस साहेब, अजितदादा व इतर घटक सर्व पक्षांच्या माध्यमातून ज्या महाराष्ट्रात विकासाचे काम होत आहेत, एक विचारधारेचे काम होत आहेत, याला आपण सर्वांनी उपस्थित राहून पाठबळ द्यावे व ही विचारधारा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करावे. जय महाराष्ट्र.